नमस्कार मित्रांनो, आज आपण अमरावती जिल्ह्यातील पथरोड परिसरात घडलेल्या एका धक्कादायक घटनेबद्दल जाणून घेणार आहोत. ही घटना तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उघडकीस आली. कहाणी आहे एका स्त्रीच्या अनैतिक नात्याची आणि त्या नात्यामुळे एका कुटुंबाचा संसार पूर्णपणे उद्ध्वस्त झाला. सुरुवात झाली एका छोट्या कारणामुळे, घरातील गॅस सिलेंडर संपल्याने. शालिनी नावाच्या महिलेनं ही गोष्ट आपल्या पतीऐवजी थेट आपल्या प्रियकराला अमित मिश्राला सांगितली. अमितनं लगेच स्वतःच्या खर्चातून गॅस सिलेंडर भरून दिला. पण या लहानशा गोष्टीमधून पुढे इतकी मोठी दुर्घटना घडेल याची कल्पना कोणीच केली नव्हती. शालिनीचा अरविंद सुरतने याच्याशी नऊ वर्षांपूर्वी प्रेमविवाह झाला होता. त्यांच्या दोन लहान मुलांसह ते शांतपणे संसार करत होते. पण लग्नाच्या काही वर्षांनंतर शालिनी ज्या घरात काम करायला जात असे तिथल्या अमितसोबत तिची जवळीक वाढली. अमित तिची आर्थिक मदत करीत असे आणि त्यामुळे त्यांचं नातं अधिक घट्ट झालं. काही दिवसांपूर्वी अरविंदला या नात्याबद्दल शंका आली होती, मात्र पत्नीवर विश्वास ठेवून त्याने ही गोष्ट दुर्लक्षिली. पण गॅस सिलेंडरच्या निमित्ताने खरा वाद पेटला. सप्टेंबरच्या रात्री अरविंद आणि शालिनी यांच्यात जोरदार भांडण झालं. रागाच्या भरात शालिनीने अमितला फोन करून सांगितलं की अरविंद तिच्यावर सतत भांडत आहे आणि तोच या सर्व समस्येला कारणीभूत आहे. हे ऐकताच संतप्त अमित थेट शालिनीच्या घरी पोहोचला. पोलिसांच्या माहितीनुसार याआधीच शालिनीने अरविंदला झोपेच्या गोळ्या दिल्या होत्या. यामुळे
याच संधीचा फायदा घेत अमित हातात रॉड घेऊन घरात शिरला आणि त्याने अरविंदवर हल्ला केला.
शालिनीने देखील त्याला साथ दिली. या क्रूर मारहाणीत अरविंदचा जागेवरच मृत्यू झाला. घटना समोर आल्यानंतर पोलिसांनी तातडीने कारवाई करत खुनाचा गुन्हा दाखल केला. अमितला दोन सप्टेंबरच्या मध्यरात्री अटक करण्यात आली, तर शालिनीला तीन सप्टेंबरला ताब्यात घेण्यात आलं. दोघांनीही चौकशीत गुन्ह्याची कबुली दिल्याचं समजतं. अरविंद हा व्यवसायाने चालक होता. तो आपल्या पत्नी आणि दोन मुलांसह झेंडा चौक परिसरात भाड्याच्या घरात राहत होता. विश्वासघात आणि अनैतिक नात्यामुळे अखेर एका निरपराध व्यक्तीचा जीव गेला. अशा घटनांमधून एकच धडा मिळतो, नात्यांमध्ये विश्वास तुटला की त्याचे परिणाम फारच भयंकर होऊ शकतात. मित्रांनो, या प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे? प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच सत्यकथा ऐकण्यासाठी आमच्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटी कितीही गुन्हेगारी झाली तरी सत्य नेहमीच जिंकतं.